फक्त 10 ते 15 मिनिटात असा कुरकुरीत फराळी चिवडा कसा तयार करायचा ते आपण पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फराळी चिवडा बनवण्यासाठी मी इथं 2 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया. तर इथं मी मोठ्या साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही लहानसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जेवढा चिवडा बनवायचा आहे तेवढे तुम्ही इथं घेऊ शकता. नंतर आपल्याला हे बटाटे जाड खिसणीने छान असे खिसून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याचा छान असा किस तयार करून घ्यायचा आहे. तर इथं मी दोन्ही सुद्धा बटाटे छान असे किसून घेतलेले आहे. आता हे किस आपल्याला छान 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे बघा, असा लांब सडक छान असा आपल्याला किस याचा पाळून घ्यायचा आहे. आता आपण हे धुवून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा किस छान असा धुवून घ्यायचा आहे आणि एका जाळीच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथं मी 3 ते 4 वेळा स्वच्छ असा हा बटाट्याचा किस धुवून घेतलेला आहे. आता आपण हा बटाट्याचा किस एका कॉटनच्या कपड्यावर टाकून घेऊया. तर आपल्याला इथं हा बटाट्याचा किस सुकवून नाही घ्यायचा आहे. फक्त 5 मिनिटं आपलं तेल गरम होईपर्यंत एका कॉटनच्या कपड्यावरती टाकून घ्यायचा आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपला किससुद्धा छान असा कोरडा झालेला आहे. आपल्याला तेल छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. नंतरच हा बटाट्याचा किस त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा, तेल छान गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे.
तेलाचे बुडबुडे कमी झाले तेव्हाच आपल्याला हा किस असा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत याच्यामध्ये झारा किंवा चम्मच आपल्याला घालायचा नाही आहे. तर हे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, छान असा आपला बटाट्याचा किस फ्राय झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. तर सेम अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा पांढरा शुभ्र आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता काढून घेऊया. नंतर त्याच तेलामध्ये मी इथं एक वाटी शेंगदाणे सुद्धा तळून घेत आहे. शेंगदाणे सुद्धा छान तळले गेलेले आहेत. आता काढून घेऊया. त्याच तेलामध्ये थोडासा कढीपत्ता सुद्धा मी तळून घेत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं ड्रायफ्रूट किंवा हिरवी मिरची जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही तळून टाकू शकता. मी इथं फक्त शेंगदाणे आणि कढीपत्ताच घेतलेला आहे. आता हे शेंगदाणे या बटाट्याच्या किसमध्ये टाकून घेऊया. कढीपत्ता सुद्धा टाकून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये मी 1 चमच पिठी साखर घातलेली आहे. चवीपुरतं काळं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमच लाल तिखट घातलेला आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, एकदम 10 ते 15 मिनिटात झटपट असा आपला फराळी चिवडा तयार झालेला आहे. जर उपवासासाठी तुम्हाला जर काही चटपटीत खायचं असेल तर तुम्ही हा चिवडा लगेच बनवून खाऊ शकता. एकदम छान असा तयार होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.